नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज नेहमीप्रमाणे 5 वाजता चालू करतोय गाडी. आजचं टार्गेट आहे कमीत कमी 3500. मग आज बघू किती होते. बऱ्याच मित्रांच्या कमेंट येत होत्या की किलोमीटर दाखव, किलोमीटर दाखव, तर आज किलोमीटर दाखवतो. ट्रिप बीला 0 केलं मी आणि खालचं पण किलोमीटर बघून घ्या. आता बघू संध्याकाळी किती किलोमीटर होते. अशा पद्धतीने आपल्याला रेल्वे स्टेशनची बुकिंग मिळालेली आहे. 151 रुपये 10 किलोमीटर. बरं, 10 रुपयाच्या खाली रेट नाही भेटत, नाहीतर म्हणलं वाटच लागायची. आजकाल उबेरने जरा जास्तच रेट कमी केलाय. तर बघूया, आज टार्गेट आहे 3500चं, मग कमी होतील जास्त होतील बघू. आता वाजले 7 वाजून 22 मिनटं आणि आपले झालेत 709 रुपये. 10-15 मिनटं ट्रिपच नव्हती पडत, म्हणून म्हणलं चला नाश्ता करूया. तर नाश्ता करतोय आता. एक नंबर मस्तपैकी नाश्ता तर केलाय आणि आज ट्रिपा कमी येत वाटतंय. नाश्ता करूच तर मी उबर चालूच ठेवलं होतं, पण एक पण ट्रिप नाही वाजली. आणि वाजली होती 130 रुपयाची, ती पण अशी 2 मिनिटातच गायब झाली. तर मला वाटतंय आज ट्रिपा कमी आहेत. असं कडी तयारच बसल्यात, ट्रिप येऊच तर धमकी लगेच क्लिक करतात, किलोमीटर सुद्धा बघत नाहीत. हां, खतरनाक नियोजन आहे. गाडी तरी पुसून घेतो. काय होतंय, पहाट पहाट <clears throat> driver पडतात, त्याच्यामुळे काय होतं ती गाडी पुसाय गेलं की ती जास्तच खराब होती. त्याच्यामुळे म्हटलं जरा थोड्या वेळ जाईन पुसून घेतो. आता ह्या टायमाला पुसून घेतल्यावर काही वाटत नाही, म्हणजे काय होत नाही. पहाट गाडी पुसायच्या नादात ती जास्तच खराब होती. आता घेतो पुसून. आज होईन असं वाटत नाही बा टार्गेट, का तर इथून मग <laughs> म्हणजे एका मागे एक ट्रिपा कंटिन्यू पडायच्या, गाडी अशी थांबत नव्हती, पण आज थांबतीये आणि ट्रिपा पण अशा थांबून थांबून पडतायत, तर रेट पण कमी, त्याच्यामुळे आज होईन असं वाटत नाही. तर बघू आता काय होते. आता वाजलेत 9 वाजलेत, आता किती झालेत, 1100 रुपये तर झालेत, पण ट्रिपा शोधून शोधून पडतायत, म्हणजे एरिया बदलावा लागतोय तेव्हा एखादी एखादी पडती. आता जी येईन ती उचलणे हाच एक पर्याय, नाहीतर मग काहीच नाही व्हायचं. आत्ता वाजले 10 वाजून 49 मिनिटं. आपला धंदा झाला आहे 1700 रुपये. CNG संपत आलाय, आता CNG भरतो. चलता चलता एखादा केळावाला दिसला तर केळं घेतो आणि मग जातो CNG भरायला. कसं आहे, केळं खाल्ल्यावर वजन वाढण्यात थोडी मदत होते.
मस्तपैकी CNG भरून झालाय. 550 रुपयाचा CNG आला. आता करतो चालू, एक दोन ट्रिप आणतो, मग जेवण, मग नॉन स्टॉपमध्ये आपला रोजचा रुटीन तर तुम्हाला तर माहीतच आहे. आता वाजल्या 12:30, 2000 रुपये आपला धंदा झाला आहे आणि जेवण करून आलोय मी आता. आणि आता नॉन स्टॉपमध्ये डायरेक्ट संध्याकाळीच बंद करायची गाडी. कमीत कमी 3500 आज धंदा झालाच पाहिजे फिक्समध्ये. असं टार्गेटच धरून चालतो की बा 3500 झालाच पाहिजे, म्हणून माझे पैसे होतात. नाहीतर असं जेवढे होते आणि तेवढे म्हटल्यावर मग काहीच नाही व्हायचे. त्याच्यामुळं मी ते टार्गेटला म्हणजे टार्गेट एक धरून चाललं म्हणजे कसं की बा तेवढं पळतो बी माणूस, नाही तर असं जेवढे होते तेवढं म्हणले होतं मग कधी कधी 2000 होते. <laughs> म्हणजे कसं असतं, टार्गेटला जर लांब असलं तर आपण ट्रिपा जडून घेतो. टार्गेट जवळजवळ आल्यावर जरा मग म्हणतो नाही नाही इकडं नको जायला, इकडं लई ट्रॅफिक लागेल, अशी सिस्टीम राहते. आणि आज जरा ट्रिपा बी कमी आहेत, रोज भरपूर ट्रिपा राहतात पण आज जरा कमीच आहेत. ठीक आहे, चला असू द्या, सगळे दिवस सारखे नसते. सिटीमध्ये गाडी चालून वैताग येतो राव. मुंबईची ट्रिप असल्यावर काय वाटत नाही, हायवेला गाडी चालवायचं. सिटीमध्ये दाब क्लच दाब ब्रेक, आणि हे रिक्षावाले, टू व्हीलरवाले, PMT वाले इतके त्रास देतात, कवा बी ब्रेक आणतात. <laughs> आणि आपल्या गाडीत अशी आहे की थोडं जरी टच झालं तरी लगेच तिला ऍडमिट करावं लागतं. <laughs> लईच वाईट परिस्थिती आहे बुवा. जाऊ द्या, चला, सगळे सारखे दिवस नसते. <laughs> मुंबईला जाताना MT यायचं म्हणल्यावर लय मजा येते, त्यापेक्षा इथं इथं बरं आहे. 5 मिनिटात माणूस मोकळा होतोय. 5 मिनिटात नाही होत पण अर्ध्या पाऊण तासात फ्रेश व्हायला टाइम मिळतो. तिकडं कसं आहे की एकदा मुंबईचं कस्टमर गाडीत बसवलं की परत म्हणायचंच नाही मला झोप येते आणि मला भूक लागली, अशी सिस्टीम राहते. त्याच्यामुळं तिकडले फायदे तोटे आहेत, इकडले बी फायदे तोटे आहेत. चला आता बघू, 3000 झालेत, आता वाजलेत किती वाजले, 4 वाजत आलेत. <laughs> 3500 होतेत मला, वर जाते आज काहीतरी खतरनाक. सकाळ सकाळ वाटत होतं आज आपलं टार्गेट नाही व्हायचं, पण होईन, चांगली गोष्ट आहे, असंच होत राहावा. गाड्याच कशाला बुक करतात बा, फोन जर उचलायचा नाही तर गाड्याच बुक नका करू. <laughs> झाला कॅन्सल बी झाला, काय कहले बा, नुसतं गाडी बुक करायची आणि फोनच उचलायचा नाही. इथं पटांगणात गाडी उभी आहे म्हणून काय अडचण नाही, पण जर कंजेस्टेड रस्त्यावर जर उभे करायचे म्हटलं ना इतका त्रास होतो, कस्टमर फोनच उचलत नाही, मागचे माणसं मध्ये पाडी पुढे घे. हॅलो, हा मॅडम, लोकेशन वरती आलोय.
हॅलो. मी पण आली आहे, तुम्ही नाही आहे इथं. तिथे मदर केमिस्ट दिसते का? तिथं उभारली आहे बघा.
मदर केमिस्ट, हा हा हा, दिसतंय दिसतंय, एक मिनिट हा.
दिसले दिसले कस्टमर दिसले. आता टाइम झालेला आहे 6 वाजून 51 मिनटं आणि आपला धंदा झालेला आहे 4218 रुपये. जाळण धूर संगच निघालाय माझ्या अंगातून. इतकं ट्रॅफिक, आ हा हा हा, पाय सून झालाय निसता निसतं. दाब क्लच, दाब ब्रेक, टाक गिअर, काढ गिअर, दाब ब्रेक, ह्यातच आमची जिंदगी गेली. पण असा आकडा बघितल्यावर जरा बरं वाटतंय. आ हा हा हा. आणि आता किलोमीटर पण दाखवतो तुम्हाला. किलोमीटर झालेलं आहे आपलं आज दिवसात 234 किलोमीटर झालेलं आहे. म्हणजे 234. आपले पैसे किती झाले? 4218. एक मिनटं, लगेच हिशोब करतो. 4218 भागिले किती? 234. 234, 18 रुपये किलोमीटर पडलेली आहे आपल्याला गाडी. ज्या लोकांना डाऊट येतोय किलोमीटरवर, त्यांनी सकाळी मी गाडीचा ओरिजिनल मीटर दाखवला आहे. ते खालची ओरिजिनल मीटरची रिडिंग काढून आता ही किती 1,93,276 रिडिंग आहे, त्याचा हिशोब काढून बघावा. गाडी ॲक्च्युअल तेवढीच चाललेली आहे आणि राईट हिशोब 18 रुपये किलोमीटर प्रमाणे गाडी चालते. तर <laughs> शोधून शोधून बिझनेस केला तर होतो बिझनेस. <laughs> आता जातो घरी. अजून एक गोष्ट की हा बिझनेस होतोय ह्या सगळ्यांचाच होत नाही. हे नवीन लोकांना हा फार मोठा गैरसमज होतो की मला बरेच फोन येतात की दादा तुझे पैसे होत आहेत, पण बरेच चांगल्या चांगल्या लोकांचे एवढे पैसे होत नाहीत. हे माझ्यासारखे अति हुशार गडी असते, ते आगाऊ गडी त्यांचेच होते. तर आता मी कसं आहे, गाडी बसल्यावर खाली उतरत नाही, तर हे सगळ्यांचेच होत नाहीत. आणि हा सीझनचा टायमिंग आहे, डिसेंबर महिना हा टुरिस्ट लाईनचा सीझनचा दिवस असतो. क्रिसमसच्या सुट्ट्या असतात, दिवाळीच्या सुट्ट्या, म्हणजे दिवाळीनंतर सीझन चालू होतो. तर हा महिना सीझनचा टायमिंग आहे. आता ट्रिपा भरपूर आहेत आणि म्हणजे गाडी थांबत नाही थोडक्यात. आणि विषय काय होतोय की उबेर ओला ॲपमध्ये रिक्षा टॅक्सीपेक्षा, म्हणजे टॅक्सी रिक्षापेक्षा स्वस्त दिसते, त्याच्यामुळे रिक्षा शक्यतो कोणी बुक करीत नाहीत. आता आम्ही ज्या बुकिंग मारतोय त्या रिक्षाच्या बुकिंग मारतोय, त्याच्यामुळं ट्रिपांना काही कमी नाहीये, कमी रेटमध्ये आहेत. शोधून शोधून मारला तर होतो बरं का बिझनेस. तर ज्या दिवशी रेट वाढन त्या दिवशी रिक्षाच्या बुकिंग रिक्षाला जातील आणि चार चाकीच्या बुकिंग चार चाकीला राहतील, असं होईन. आता असं होतंय की रिक्षाच्या बुकिंग चार चाकीला येतात, त्याच्यामुळं चार चाक्या म्हणजे चार चाकी गाडी थांबत नाहीत. उबरला तुम्ही कोणत्या बी एरियात जा, आज नव्हत्या एवढ्या बुकिंग, पण रोज कोणत्या पण एरियात जा, अशा लाईनच लागते बुकिंगची. ज्या एरियातली पाहिजे ते एरियातली बुकिंग घ्या पडते. मी आता काय सांगू, आणि हे दिवस कायम राहत नाहीत. मंदीच्या काळामध्ये 100 रुपयाची बुकिंग पडायला सुद्धा एक तास लागतो. तेव्हा एक एक 100 रुपयाची वाजत ती पण असं पटक्यास कोणतरी घेऊन जातं, ती 100 रुपये सुद्धा दिसत नाही. असं होतं. म्हणजे फक्त एकच बाजू तुम्ही बघू नका, दुसरी बाजू पण बघा की हे चांगले दिवस आहेत, वाईट दिवस पण येतात. आणि मी गाडी एवढी चालवली की माझा आता पाय सुन्न झालाय. म्हणजे तुम्ही म्हणता 234च किलोमीटर चालवली, पण ट्रॅफिक मध्ये गाडी चालवणं, मी आधी हायवेला चालवायचो, हायवेला मी हजार हजार किलोमीटर कव्हर केल्या दिवसात, पण तेव्हा काय नाही वाटत मला. पण आता इथं ट्रॅफिक असं नुसतं दाब क्लच आणि दाब ब्रेक असं का, आता काय सांगू तुम्हाला, ज्याचं जळतं त्याला कळतं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.